नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. प्राईड असेल ईगल मिरचीमध्ये प्लॉट लावल्यानंतर 2 महिन्याने डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यावर 15-20 दिवसात प्लॉटमध्ये किती फरक होऊ शकतो त्या संदर्भात व्हिडिओ आहे. नीट लक्षात घ्या. लागवड केल्यानंतर सुरुवातीचे 2 महिने आणि त्यानंतर डॉक्टर किसानकडे प्लॉट दिल्यानंतर 15-20 दिवसात काय फरक जाणवतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः 75 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत आणि ज्यावेळेस 55-60 दिवसाचा प्लॉट झाला त्यावेळेस डॉक्टर किसानची ट्रीटमेंट या प्लॉटला सुरू झाली आणि 15-20 दिवसामध्ये जो प्लॉट अत्यंत खराब होता, शेंडा नव्हता, फळांची संख्या नव्हती, फुलं नव्हते. आपण या ठिकाणी हे फळं बघतोय, फळांची क्वालिटी, तोडा कालच झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, ज्या महिला आहेत, ज्या ताई आहेत. ही एक महिला शेतकरी म्हणून बऱ्याचशा महिला शेतकरी डॉक्टर किसानचं यूट्यूब चॅनल फॉलो करतात. त्यांच्या सगळ्यांसाठी हे उत्तम उदाहरण आहे. ताई, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुनीता किरण भवर, राहणार दह्याने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे मिस्टर विघ्नहर्ष शुगर फॅक्टरीमध्ये होते आणि आता द्वारकाधीशला चीफ इंजिनियर म्हणून काम करता. माझा मुलगा पण एक्सपोर्टर आहे. मग त्याच्या मार्गदर्शनाखाली माझा भाऊ, हे माझे हे दोन्ही साथीदार, आम्ही सगळ्यांनी मिळून मिरची लावायचा प्लॅन केला आणि एकदम 10 एकर मिरची लावली. पण सुरुवातीला आम्हाला 2 महिने आम्हाला काहीच त्याचं हे करता आलं नाही मिरचीचं. एकदम आम्ही प्लॉट सोडून द्यायचा अशी आशा धरली. पण नंतर आम्हाला कुठून तरी माहिती, माझ्या पुतण्याकडून माहिती मिळाली की बा Doctor Kisan म्हणून आहे, तर तुम्ही आपण त्यांना तुमचा प्लॉट दाखवू. मग नंतर मग त्यांनी डॉक्टर किसानला मग मी फोन केला. मग ते स्वतः आमच्या इथे मळ्यामध्ये आले, त्यांनी मिरची बघितली आणि नंतर त्यांची ट्रीटमेंट फॉलो केली. तर मला पण
पहिली ट्रीटमेंट आली तुम्हाला आणि तुम्ही खूप
हां, पहिली ट्रीटमेंट आली, मी चालू केली आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी मग ते राऊंडला मी त्यांना बोलवलं, मग ते चक्कर मारायला आले.
आता तुम्हाला पहिलं पूर्ण वेळापत्रक संपलं आणि त्याच्यानंतर दुसरं वेळापत्रक आलं.
हो हो,
आत्ता एकंदरीत काय बदल जाणवला तुम्हाला?
आम्हाला बरंच पण
म्हणजे फुलकळी आणि काळोखी फुटवा पण चांगला झाला.
झालं आणि ग्रोथ नव्हती ना मिरचीला, तर ग्रोथही आली मिरचीला आणि फुटवा झाला.
ग्रोथ नव्हती.
आणि पहिल्यांदा आम्ही जेव्हा खुडा केला तर आमचं 2 एकरमध्ये 400 किलो मिरची निघाली ती. आता त्याच्यामध्ये डायरेक्ट 1500 किलो मिरची निघाली.
दुपटी तिपटीने फरक जाणवला.
दुपटीत फरक पडला.
पहिल्या 2 वेळापत्रक, दुसरं वेळापत्रक अजून पूर्ण झालं नाही.
झालं नाही.
तर मित्रांनो, हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे की 2 महिने सुरुवातीला आणि त्यांच्या पुतण्याने त्यांना सांगितलं होतं की ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन डॉक्टर किसानचं मिळतं, व्हिजिट होणार नाही, परंतु त्यांना व्हिजिट पाहिजे होती. परंतु 2 महिने जेव्हा मिरचीची ग्रोथ होत नव्हती तेव्हा ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन घेऊन खूप विनंती केली आणि एक महिला 10 एकर मिरची लावते आणि त्यांचा वयाचा विचार केला तर एवढं सगळी धडपड, आणि म्हणून Doctor Kisan माझी संपूर्ण टीम आणि आम्ही सगळ्यांनी विचार केला की सगळे कामं बाजूला ठेवून या ठिकाणी 2 वेळा जायचं. पहिलं वेळापत्रक दिलं त्यावेळेस मी सांगली सोलापूर साईडला होतो. तिकडनं आल्यानंतर पहिली व्हिजिट दिली, एक 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन, एक फवारणी झालेली होती.
ते. आणि त्याच्यानंतर तेव्हा त्यांना बोललो की हे वेळापत्रक संपल्यावर दुसरं वेळापत्रक सुरू होताच किती ग्रोथ होईल, मी तुमच्या प्लॉटपर्यंत परत एकदा येईल. आणि त्यांना जी उभारी मिळाली किंवा जी आपण ग्रोथ बघतो, अगदी छोटे छोटे झाडं होते, अगदी छोटे छोटे झाडं होते सुरुवातीला आलो तेव्हा.
आम्ही एकदम रडकांडे आलो होतो की बा एवढा खर्च करून आता सोडून द्यावं लागेल बा, प्लॉटच सोडून द्यावा लागेल. मला रात्रीची झोप येत नव्हती. मी रात्री 2ला आणि 3ला माझ्या मिस्टरांना फोन करायचे का बा प्लॉटचं काय होईल. पण तुमच्या मार्गदर्शन मिळालं आणि आम्हाला असं जीवात जीव आला.
नक्कीच यापुढे तुम्ही मार्गदर्शन व्यवस्थित घ्या. तुम्ही खूप मेहनत करता, परंतु योग्य रोडमॅप, योग्य डायरेक्शन, योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळत नव्हतं आणि ते लाभलं. त्यानंतर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
हो.
पुढे या ना.
प्रतिक्रिया म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं आहे तुमच्यावालं. कारण झाडाची ग्रोथ, झाडं त्यावेळेस 2 महिने झाले डॉक्टर म्हणजे ट्रीटमेंट घरीच होती, पण झाडं एकदम छोटी छोटी आणि तिला ग्रोथ नव्हती, फुटवा नव्हता. त्याच्यानंतर यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर फुलकळी चांगली आहे, फळधारणा पण व्यवस्थित आहे आणि झाड एकदम डेव्हलप झालं. हो.
अजून आपण पुढच्या एक महिन्यामध्ये अजून डेव्हलपमेंट करू चांगल्या पद्धतीने. 10 एकरमध्ये आपल्याला कमीत कमी एका तोड्याला 12 ते 14 टन माल कसा मिळवता येईल ते ध्येय आपण ठेवणारच आहोत.
हो.
आपण साधारणतः या स्टेजेसला जिथं जिथं ग्रोथ कमी आहे, 1.5, 2, 1.75, 2.25, 2.5 महिन्याचे मिरचीचे प्लॉट झाले, ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात त्यांच्यासाठी एक 2-3 फवारण्या आणि ड्रिपचं ॲप्लिकेशन सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो.
लाल कोळीचा प्रादुर्भाव या तापमानात होणार, पाणी कमी पडू देऊ नका, पाणी भरपूर द्या. ड्रिपच्या माध्यमातून बेड फुटेपर्यंत पाणी द्या. आणि त्याच दरम्यान तुम्हाला फुटवा चांगला पाहिजे, फळांची संख्या पाहिजे, फळाची ग्रीनरी पाहिजे आणि फळाला वजन पाहिजे मिरचीला, तर त्यासाठी ड्रिपमधून तुम्हाला द्यायचं एकरी. सुरुवातीला या तापमानामध्ये अवकाळी पाऊस होऊन गेलेला आहे, परत अवकाळी पाऊस येणार आहे, सकाळी दव बादड पडतं, अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 5 किलो फिनोलेक्सचं 15-30-15, 2 दिवस जाऊ द्या, फवारणी घ्या. सकाळी जर मिरची ओली राहत असेल, दव बादड पडत असेल, त्या ठिकाणी संचार 40 400 मिली, टचअप 500 ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. ताई, एक प्रश्न विचारतो की एक 20 दिवस तुम्ही वेळापत्रक राबवलं, त्याचा अनुभव तुम्ही सांगितलाच, तर इतर शेतकऱ्यांना म्हणजे ज्या महिला शेतकरी असतील की खरोखर मी डॉक्टर किसानची वाहवा नाही करणार, पण खरोखर जर चांगलं मार्गदर्शन भेटल्यावर शेती करण्यात अजून उभारी येते.
हो. नाही नाही, उभारी येते, इंटरेस्ट वाटतो. मी एक माझे मिस्टर सर्व्हिसला असतानाही मी शेतीत यायचा इंटरेस्ट घेतला, पण माझा पूर्ण ती मिरची खराब झाल्यामुळे माझा पूर्ण इंटरेस्ट गेला होता की आपण कुठेतरी चुकीचं. पण डॉक्टर किसानचं मार्गदर्शन लागलं आणि मला असं उभारी आली. मी आता टमाट्याचा सीझन असताना सुद्धा त्यांना विचारून आणि एक प्लॉट मी टमाट्याचा लावते आता सध्या.
हा, मला विचारलं होतं की लागवड लवकरच होईल, तो प्लॉट तर सुरुवातीपासून असेल तेव्हाही तुम्हाला अनुभव येईल.
हो, लागू. हां.
तुमचा टोमॅटोचा प्लॉट देखील मी आज बघितला की जिथं सुरुवातीपासून मार्गदर्शन घेतल्यावर कसा प्लॉट बनवू शकतो.
हो.
एक विनंती आहे, महाराष्ट्रातील इतर आपल्या ज्या महिला बांधव शेतकरी आहेत, भगिनी आहेत, त्यांच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर शेअर करा.
माझा नंबर 8999293093 आहे.
नंबर आणि माझ्या मिस्टरांचा 8600005408 आहे. पण हे डॉक्टर म्हणजे आपले एक भाऊच आहे, महाराष्ट्राला लाभलेला एक चांगला भाऊ आहे आणि चांगल्या भावाचं महिलांना चांगलं मार्गदर्शन मिळेल.
नक्कीच भरपूर महिला अशा आहेत की स्वतः खांद्यावर जबाबदारी घेतली आहे शेतीची आणि त्या सगळ्या महिला बंधू भगिनींना या नवरात्राच्या उत्सवामध्ये एक नवदुर्गा म्हणून या भावाचा, या डॉक्टर किसानच्या परिवाराचा नेहमी सपोर्ट असेल. आपण आलो होतो की पहिली फवारणी दवबादळ असेल तर संचार 40 टचअप, त्यानंतर एखादा चांगलं कीटकनाशकची फवारणी करत असताना 200 लिटरला झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बीपट 100 ग्रॅम असा स्प्रे घ्या. आता तुम्हाला फुलांची संख्या वाढवायची, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron. त्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, आर्या 500 मिली, 052 34, 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम अशी फवारणी घ्या. आता या मिरचीची हाईट जास्त होत नाही, जसं नंदिता असेल, त्याचप्रमाणे आरमार असेल, त्याचप्रमाणे शार्क वन असेल, ही मिरची 5 फुटापर्यंत वाढते. परंतु ही प्राईड असेल, ईगल असेल, प्युअर एक्सपोर्ट व्हरायटी आहे, हिची हाईट जास्तीत जास्त 3 फुटापर्यंत होती. आज 2 फूट हाईट झाली. सुरुवातीला 2 महिन्यात ग्रोथ होत नव्हती, त्याचं उत्तम उदाहरण 20 दिवसामध्ये कसा प्लॉट डेव्हलप केला ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला.
आणि आणखी एक सांगायचं आहे मला, आम्ही सुरुवातीला जे डॉक्टर लावले होते त्यांचा आमचा खर्च आणि डॉक्टर किसानचा जो खर्च आहे तो खर्चात आम्हाला खूप परवडलं, कारण तो ज्या तुम्ही जी ट्रीटमेंट करता ना ती थोडी कमी खर्चाची आहे, म्हणजे सर्वसाधारण आणि सगळ्या शेतकऱ्यांना परवडणारी आहे.
कमी खर्च.
आणि हाय ट्रीटमेंट नाही आहे यांची, यांची ट्रीटमेंट साधी आहे पण एकदम व्यवस्थित.
नक्कीच खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींना ताईंनी केलेलं आहे. आणि नेहमी डॉक्टर किसान 6 वर्षापासून सांगताय की खर्च कमी उत्पन्न जास्त. फक्त विनंती एकच आहे, कुठलंही पीक घेताना सुरुवातीपासून मी म्हणणार नाही डॉक्टर किसानचं, पण चांगलं मार्गदर्शन घ्या, जेणेकरून शेतीतील खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होईल. बाजारभाव आपल्या कोणाच्या हातात नाही, म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. सुरुवातीपासून स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
आणि शेतकरी.